सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 26 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता इकडे विशाल सकाळी सकाळी झोपेतून उठला आणि तो खूप फ्रेश फील करत होता. रात्री त्याला खूप छान स्वप्न पडलं होतं तिचं, म्हणजे त्या फोटोवालीचं, आणि विशालचं लग्न झालं होतं. चक्क असं स्वप्न पडलं होतं त्याला. आणि त्यानं त्याच्या उशीखालचा तिचा फोटो हातात घेतला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग. रात्री तो अनोळखी पण हवा हवासा वाटणारा आवाज ऐकून त्याला ग्रेट फील येत होतं आणि तो हसूनच उठला आणि डायनिंग टेबलवर गेला आणि खूप उत्साहात म्हणाला, आई मला चहा दे. आई त्याचा हा उत्साहपूर्ण आवाज ऐकून म्हणाली, विशाल आज खूपच खुश दिसतोस, काही गुड न्यूज आहे की काय? तुला ती सापडली का? आणि विशाल म्हणाला, आई अगं ती नाही सापडली, पण का कुणास ठाऊक असं वाटतंय की ती लवकरच सापडेल. आई म्हणाली, असंच होऊ दे रे बाबा, म्हणजे तुझं तरी आयुष्य मार्गी लागेल. पण विशाल, अरे तिचं काहीतरी नाव असेल ना, तू सारखा तिला ती ती का म्हणतोस? काय होतं बरं तिचं नाव? मला ना अस्पष्ट असं आठवतंय बघ, पण आपल्या दामिनीच्या नावाशी जरा मिळतं जुळतंच होतं, म्हणून ते नाव लक्षात ठेवायला सोपं जातं बघ. आता या घटनेला सुद्धा 16 सत्र उलटून गेली होती. आणि मग विशाल हसतच म्हणाला, आई अगं तू असं कसं विसरलीस तिचं नाव? अगं तिचं नाव आहे पद्मिनी. आणि आई म्हणाली, हो हो पद्मिनी, किती सुंदर नाव आहे नाही? आपली दामिनी म्हणजे कडाडणारी वीज, सौदामिनीच जणू काही आग, आणि पद्मिनी म्हणजे लक्ष्मीचं रूप, शांत निरागस. आणि आई म्हणाली, तुला आठवतं का मी तुम्हा सगळ्यांना एकदा जत्रेत घेऊन गेले होते, तेव्हा तो फोटो आहे ना तुझ्याकडे, तो काढला होता मी तिचा. तिला देईन म्हणाले, पण तिचं अख्खं कुटुंब अचानक निघून गेलं आणि तो फोटो आपल्याकडेच राहिला. विशाल म्हणाला, हो ना, आपण तिघं, तू मी आणि दामिनी जत्रेत निघालो होतो, पण ते दोघे मात्र हिरमुसलेले होते, त्यांच्याकडे पैसे नव्हते ना जत्रेला म्हणून. आणि तिचा तो भाऊ फुगून बसला होता आणि रडत होता जत्रेत येण्यासाठी, पण पद्मिनी त्याला सोडतच नव्हती. मग दामिनीने हट्ट करून त्याला घेतला आपल्यासोबत. म्हणाले की तो आला तरच मी पण येईन आपल्यासोबत. बाप रे, आपली दामिनी ना आई का त्याची इतकी पाठराखण आणि माया करायची काय माहीत. मला तर जाम राग यायचा तिचा. तो छोटा पद्मिनीचा भाऊ कसला रागीट खोडकर आणि एक नंबरचा हट्टी, आणि ही आपली दामिनी त्याच्या रागाला खतपाणी घालायची. मी तर तिला चेष्टेनं म्हणायचो की तू मोठेपणी त्याच्याशीच लग्न कर, तर नाक फुगवून मला म्हणायची, करणार करणार, त्याच्याशीच लग्न करणार, पण तुला नाही बोलवणार आमच्या लग्नाला, कट्टी फू.
सख्ख्या भावासोबत कट्टी आणि त्या परक्या मुलासोबत गट्टी. मला तर तिचं काही समजतच नव्हतं. आणि मग शेवटी दामिनीच्या हट्टापुढे गुडघे टेकून आपण त्या छोट्याला जत्रेत सोबत घेतला आणि मग पद्मिनीचाही नाईलाज झाला आणि पद्मिनीसुद्धा त्याच्यासोबत आली जत्रेमध्ये. आता या सगळ्या आठवणी काढून विशालला खूप छान वाटत होतं. आणि आई म्हणाली, पण विशाल, जो काही शोध घ्यायचा आहे तो लवकर घे बाळा, नाहीतर असं व्हायला नको की ती तुला सापडायची आणि तिचं लग्न वगैरे झालं तर तुझी सगळी स्वप्न स्वप्नच राहतील आणि तुझ्या स्वप्नांच्या झालेल्या चिंधड्या मी नाही पाहू शकत. विशाल म्हणाला, हो आई, आता मी खूप वेगानं तिचा शोध घेणार आहे. आणि मनात म्हणाला, आता दामिनीने सांगितलेल्या पत्त्यावर अगोदर जाऊन शोधतो, नक्कीच मला ती सापडेल अशी आशा आहे. आणि विशाल तयार झाला. अंगावर त्यानं त्याचा युनिफॉर्म चढवला, त्याची पिस्तूल कमरेला लावली आणि आता सरळ त्या पत्त्यावर जायचं, नक्की तिची ती मैत्रीण कोण आहे हे पाहायचं आणि दामिनीला सुद्धा घ्यायची आणि परत यायचं असं त्यानं ठरवलं. तो आवाज ऐकल्यापासून विशालचं मन अजिबात थाऱ्यावर नव्हतं. कधी एकदा सकाळ होईल आणि कधी तो तिकडे जातोय असं त्याला झालं होतं. आता इकडे रुद्र आणि दामिनी पुन्हा घरी आले बैलगाडीतूनच. दामिनीला शेत पाहून खूप ताजंतवानं वाटत होतं, फ्रेश फ्रेश. आणि ती म्हणाली, रुद्र, गावाकडची हवा किती फ्रेश असते ना रे, मस्त वाटतं. ही हवा अशी छाती भरून घ्यावी वाटते. रुद्र हसून म्हणाला, घे ना मग तुझा भाता भरून हवा आणि मुंबईला जाऊन सगळी सोडून दे, नाहीतर त्यातलीच थोडी थोडी वापर, स्वच्छ हवा. तशी ती थोडी हसली. त्याच्या बोलण्याचं आता तिला काहीच वाटायचं नाही. ती ते नेहमी हसण्यावारी घ्यायची आणि म्हणाली, कधीतरी नीट बोलत जाणारे रुद्र, किती भाव खातोस. रुद्र म्हणाला, मी आहे हा असा आहे, तुला चालत असेल तर ठीक, नाहीतर तू तुझा रस्ता पकड. आणि दामिनी त्याचा ॲटिट्यूड पाहून म्हणाली, खडूस कुठला. मग इतक्यात आईने कोंबड्या सोडल्या खुराड्यातून आणि रुद्र म्हणाला, आई आज कोंबडं कापायचं, तसंही आम्ही दुपारी निघणार आहे, तुझ्या हातचं कोंबडं खातो ना आणि जातो, खूप दिवस झालं खाल्लं नाही. आई म्हणाली, बरं, तुझ्यासाठीच पाळल्यात देशी कोंबड्या. आणि मग दामिनी म्हणाली, चालेल चालेल, आणि मी आई भाकरी करीन चुलीवरच्या. आणि रुद्र तोंड वाकडं करत म्हणाला, चालेल चालेल, मग मी खाल्लंच म्हणायचं चुलीवरचं मटण भाकरी, 6 महिने लागतील. आई काही नाही ग, तुझी तू भाकरी टाक आणि हिला काय शिकवायचं असेल ते नंतर शिकवा निवांत. तिने पुन्हा त्याच्याकडे बघून तोंड मुरगळलं. मग रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी, तुला जे काही करायचे ना ते गॅसवर कर ताईसाठी, कारण ताई नॉनव्हेज खात नाही. आणि मग आई म्हणाली, रुद्र आता तुझं ते काम झालं की पहिली कोंबडी पकड कापायला, आणि खुडूक कोंबडी पकडू नकोस. रुद्र म्हणाला, बरं. आणि मग दामिनी म्हणाली, ए रुद्र, खुडूक कोंबडी म्हणजे काय असतं रे, आणि ती कशी ओळखायची? रुद्र म्हणाला, इकडे ये तुला सांगतो. असं म्हणून तिला घरात घेऊन गेला. आणि ती म्हणाली, रुद्र ती घरात राहते का? रुद्र म्हणाला, हो. आणि मग आरशासमोर उभा राहून तिला म्हणाला, ते बघ खुडूक कोंबडी. आणि तिने आरशात स्वतःला पाहिलं आणि रुद्र खूप हसायला लागला. आणि ती खूप चिडून त्याच्या मागे धावली त्याला मारण्यासाठी. आणि रुद्र म्हणाला, स्टॅच्यू. तशी दामिनी जागच्या जागी उभा राहिली पुतळ्यासारखी. आणि त्यांची ही सगळी मस्ती आणि धिंगाणा एका जागी बसून पाहणारी पद्मिनी खूप हसली आणि म्हणाली, रुद्र खूप दिवसांनी हा खेळ खेळतोस ना तू? रुद्र म्हणाला, हो ना, अगं ही आली आणि तेव्हापासूनच पुन्हा मला हा खेळ आठवला आपल्या लहानपणीचा. पद्मिनी म्हणाली, आपण सतत हा गेम खेळायचो बघ, आधी मुंबईला राहायचं ना तेव्हा आपण की नाही, तेव्हा आई बाबा कामावरती गेल्यावर शेजारच्या काकूंकडे जायचो. तिथे त्यांची मुलगा आणि मुलगी होती ना, ते सुद्धा असेच गेम खेळायचे. हाच आपण दोघे आणि ते दोघे अशी गट्टीच जमली होती. आणि ती छोटी होती ना, ती सुद्धा अशीच होती, दामिनीसारखी नटखट, सारखी तुझ्याच पाठीमागं पळायची, तुझ्याशिवाय कोणाशीच खेळायची नाही आणि कोणाशी पटवून पण घेत नव्हती. रुद्र हसून म्हणाला, हो का, असेल, मला नाही आठवत ती. मला तर आता फक्त ही आगीचा बंब सौदामिनीच डोळ्यासमोर दिसते. ही माझा पिच्छाच सोडेना बघ, आणि काही सुचू पण देत नाही. आणि पद्मिनी मात्र जुन्या आठवणीत हरवली आणि म्हणाली, खूप छान होतं ते कुटुंब. आणि तिचा मोठा भाऊ तो तर किती हुशार होता, नक्कीच एखादा अधिकारी झाला असेल बघ कुठेतरी, सारखा अभ्यास करायचा. रुद्र म्हणाला, ताई पण मला काहीच आठवत नाही. पद्मिनी म्हणाली, अरे तेव्हा तू खूप लहान होता, तुला कसं आठवेल? आणि आता त्यांच्या गप्पा सुरू होत्या. आणि इतका वेळ अवघडून उभा राहिलेली दामिनी शुकशुक करत होती. आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र तिला रिलीव्ह कर, नाहीतर तिचा पुतळा होऊन जाईल. आणि मग रुद्र तिला म्हणाला, रिलीव्ह. आणि दामिनी मटकन फतकल घालून खालीच बसली. रुद्र म्हणाला, चल उठ, कोंबडी पकडायची आहे आपल्याला. ती म्हणाली, आधी मला सांग की खुडूक कोंबडी म्हणजे काय? रुद्र म्हणाला, अगं जी पिल्लं काढण्यासाठी आतुरलेली असते ना ती कोंबडी, तिला खुडूक कोंबडी म्हणायचं. घरात बसणारी असते ना एका जागी ती, ती बाहेर जात नाही आणि तिच्या खाली अंडी ठेवली की ती पिल्लं काढते. आणि दामिनी म्हणाली, आणि ती ओळखायची कशी? रुद्र म्हणाला, ती एका जागी बसलेली असते, तिला अंग उचलतच नाही, काम करू वाटत नाही, थोडक्यात गरोदर बायकांसारखी तिची अवस्था असते. मग दामिनी हसली आणि म्हणाली, ए रुद्र तुला तर किती काय काय माहीत आहे रे.
आणि रुद्र गालात हसून तिची नक्कल करत म्हणाला, ए रुद्र, मला पण शिकव ना अंडी उबवायला आणि पिल्लं काढायला, म्हण ना आता हे पण. तशी ती खूप हसली. आता इकडे विशाल दामिनीनं दिलेल्या पत्त्यावर पोहोचला आणि त्यानं एकदा बाहेरूनच दामिनीला फोन लावला. पण आता दामिनी फोन उचलतच नव्हती. ती तर बाहेर रुद्रसोबत कोंबडी पकडायला लागली होती. आणि विशालनं डायरेक्ट दरवाजा वाजवला आणि आता सगळा धीर एकवटून तो दरवाजा उघडण्याची वाट पाहत होता. आणि दरवाजा उघडला एका दामिनीच्याच वयाच्या मुलीनं. आणि पोलिसांच्या वेशात असलेल्या विशालला समोर पाहून ती मुलगी थोडी घाबरली. आणि विशाल म्हणाला, घाबरू नका, मी दामिनीचा भाऊ आहे, विशाल माझं नाव, मी पोलीस अधिकारी आहे. आपण रात्री फोनवर बोललो होतो, आठवते का तुम्हाला? आणि ती मुलगी म्हणाली, आपण केव्हा फोनवर बोललो होतो, मला नाही काही आठवत. विशाल म्हणाला, अहो मी दामिनीच्या फोनवर फोन केला होता आणि तुम्ही फोन उचलला होता, बरोबर ना? आणि दामिनी कुठे आहे, तिला बोलवा ना. ती म्हणाली, एक मिनिट, तुम्ही दामिनीचं नाव घेतलं हे तर बरोबर आहे, पण दामिनी इथं नाही. विशाल म्हणाला, तुम्ही सीमाच आहात ना, दामिनीची मैत्रीण? सीमा म्हणाली, हो, मी तिची मैत्रीणच आहे, पण दामिनी इथे नाही आली आणि ती का येईल इथे? आता विशालला आणखीन जास्त शंका आली की नक्कीच दामिनी त्याच्याशी खोटं बोलली आहे. पण आता त्यानं सीमासमोर जास्त काही न बोलता काढता पाय घेतला आणि त्याच्या लक्षात आलं की सीमाचा आवाज हा रात्रीचा आवाज नाही आणि तिचं वयसुद्धा पद्मिनी इतकं नव्हतं, कमी होतं. म्हणजे नक्कीच दामिनी दुसरीकडे कुठेतरी असणार आणि ती माझ्यासोबत खोटं बोलली. आता तो फार चिडला आणि पुन्हा त्यानं दामिनीला कॉल केला, पण दामिनी उचलत नव्हती. आता विशालने चिडून रुद्रला सुद्धा कॉल केला, पण तोही उचलत नव्हता. मग विशालनं चिडूनच कंट्रोल रूमला फोन केला, दामिनीचा नंबर दिला, रुद्रचा नंबर दिला आणि हे दोन नंबर आता कोणत्या लोकेशनला आहेत ते लोकेशन मला पटकन पाठवा असं सांगितलं. आणि 5च मिनिटात विशालच्या मोबाईलवर त्या दोघांचंही लोकेशन आलं. आणि ते लोकेशन पाहून विशाल चक्रावला, कारण हे लोकेशन तर मुंबईपासून 7-8 तासांच्या अंतरावरचं होतं, एका खेडेगावातलं. म्हणजे दामिनी आणि रुद्र तिकडे गेलेत, नक्की चाललंय काय हिचं, असं म्हणून त्यानं ताबडतोब ड्रायव्हरला गाडी तिकडे वळवायला सांगितली आणि फार रागात विशाल तिकडे निघाला. आता इकडे रुद्र कोंबडी पकडायला लागला आणि दामिनीला म्हणाला, दामिनी तू त्या बाजूने ये, मी या बाजूने येतो आणि अशी कोंबडीची नाकाबंदी करायची आणि तिला पकडायची. आता दोघेही कोंबडी पकडायला लागले आणि दामिनी म्हणाली, ए रुद्र, मला ते गाणं आठवायला लागले. रुद्र म्हणाला, कोणतं? दामिनी म्हणाली, कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. रुद्र म्हणाला, मग घाल तू लंगडी, गाणं गाणं आठवत काय बसली, आधी कोंबडी पकड, आधी चुलीवरती शिजत नाही पटकन.
ती पुन्हा म्हणाली, रुद्र हे तुला इतकं कसं माहीत असतं रे? रुद्र म्हणाला, मी देव आहे, तथास्तु, आता गुपचूप काम कर, बोलू नको, नाहीतर कोंबडी पळून जाते. मग आता एके ठिकाणी दमलेली कोंबडी विसावा घेत होती. दामिनी हळूच तिच्या मागे गेली आणि तिला पकडायला जाणार इतक्यात कोंबडी पळाली आणि दामिनीचं तोंड फुपाट्यात गेलं. तिचं अख्खं तोंड धुळीनं माखलं आणि रुद्र खूप हसायला लागला. आणि मग ती म्हणाली, हसतोस काय, हसू नकोस. मग तिने तोंड धुतलं आणि घरात निघाली. रुद्र म्हणाला, ए निघालीस कुठं, चल इकडे ये. ती म्हणाली, मला नाही येत कोंबडी पकडायला, मला लागलं. असं म्हणून तिनं तिची फुटलेली ढोपरं रुद्रला दाखवली. रुद्र म्हणाला, लग्न करणार आहेस ना माझ्याशी आणि सगळ्या परिस्थितीत राहायचं आहे ना तुला, मग आता कोंबडी पकडू लाग, ही तुझी वधू परीक्षा आहे असं समज. कोंबडी पकडून दिलीस तर तू पास. आणि आता ती पुन्हा चिडूनच आली. काय करणार, कुठल्याही परिस्थितीत रुद्रला सोडायचं नाही असं तिनं ठरवलं होतं ना. आणि मग एकीकडून रुद्र आणि दुसरीकडून दामिनी. आता कोंबडी जवळच आली होती. दोघेही दोन्हीकडून हात पसरून कोंबडीच्या जवळ जवळ येत होते. आणि आता रुद्र तिला हाताने इशारा करत म्हणत होता की तू थांब, तू कोंबडीवर झडप घालू नकोस, तुला जमणार नाही, मी बघतो काय करायचं ते. पण दामिनीला कुठला दम निघतोय, तिला रुद्राच्या अगोदर कोंबडी पकडून दाखवायची होती ना. आणि ती जशी कोंबडीवर झडप घालायला गेली तशी कोंबडी गेली पळून आणि तिने रुद्रावरच झडप घातली आणि त्यालाच मिठी मारली. तशी सोफ्यात बसलेली पद्मिनी खूप हसली आणि म्हणाली, आई दामिनीनं कोंबडी नाही कोंबडा पकडला. तसे सगळे खूप खूप हसायला लागले. आता दामिनी त्याला सोडतच नव्हती. रुद्र म्हणाला, ए अगं सोड मला, तुला म्हणत होतो ना काही करू नकोस. आणि मग दामिनीनं लाजून त्याला सोडला. मग आता पुन्हा त्याच कोंबडीला दोघांनीही ट्रॅप केलं आणि आता दामिनी गप्प बसली. आणि मग हळूच रुद्रनं कोंबडीची तंगडी पकडली आणि कॅच केली. तशी दामिनी टाळ्या वाजवायला लागली आणि रुद्रने विजयी मुद्रेने म्हणाला, पकडली की नाही कोंबडी? दामिनीला तर रुद्रचं भारीच कौतुक वाटत होतं. मग आता रुद्र म्हणाला, चल आई भाकऱ्या करेल, आपण मसाला करूया म्हणजे पटकन होईल. मग त्यानं तिला मसाला करायला दिला. दोघांनीही मसाले केले. रुद्र म्हणाला, दामिनी मिक्सरमध्ये मसाला नको करायला, तू ना खलबत्त्यात मसाला कुटून दे, ओरिजिनल मसाला, का पाट्यावर वाटतेस, छान लागेल. आता हे सगळं कुणाला येत होतं? ती बारीक तोंड करून म्हणाली, रुद्र ऐक ना, नेक्स्ट टाइम शिकते ना मी सगळं. रुद्र म्हणाला, का गं, तुला तर सगळं शिकायचं असतं ना, आणि माझ्यासाठी काही पण करशील असं म्हणालीस ना तू, मग एवढा मसाला कुटणार नाहीस का? तरीही दामिनी कशी बशी उठली आणि कुटायला लागली. आणि झालं, खलबत्त्यातला वरवंटा आला तिच्या हातावर. मॅडम लागल्या रडायला. आई म्हणाली, रुद्र अरे राहू दे, मिक्सरमध्ये करेन मी. रुद्रला थोडं वाईट वाटलं आणि तो म्हणाला, बरं राहू दे, तू जा आणि आराम कर. आणि दामिनी आता लगेच पळून गेली. सगळं काही शिकण्याचं भूत आता उतरलं होतं तिचं.
रुद्रला आई म्हणाली, निरागस आहे रे ती, किती छळतोस तिला. आणि आता रुद्रला म्हणायचं होतं निरागस आणि दामिनी सौदामिनी आहे ती, एखाद्याची चीरफाड करायला उभी राहिली की त्याचं पोस्टमार्टम केल्याशिवाय राहत नाही आणि समोरच्याला कळतही नाही की तिनं त्याला कुठे कुठे फाडून खाल्ला. पण आता तिची ओळख लपवून ठेवायची होती त्याला. आणि मग आईनं मस्तपैकी जेवण तयार केलं. दामिनी आणि रुद्र सगळेच पोटभर जेवले. बाबा म्हणाले, रुद्र तिला गाव फिरवून आणलंस की नाही? आणि आता तिला माहीत होतं रुद्र तिला गावात मिरवायला नेणार नाही. रुद्र महाशयांना दामिनीला कुणी पाहिलेलं आवडत नाही. आणि आता तीच म्हणाली, बाबा नंतर आले ना मग फिरायला जाऊ आम्ही गावात. आणि रुद्र म्हणाला, हो बाबा, लग्न झालं की मग फिरायला नेईन तिला गावामध्ये. असं म्हणून त्यानं दामिनीकडे पाहिलं आणि तिने त्याला गुपचूप डोळा मारला आणि रुद्रने तिच्याकडे पाहून डोळे वाटारले. आणि आता दुपारच्या बसने दोघेही परतीच्या प्रवासाला निघाले. दामिनीने आई बाबांना नमस्कार केला. दामिनी आणि रुद्र आता बस स्टॉपवर उभा होते. तिथे त्याचे जुने एक दोन मित्र भेटले. रुद्रसोबत दामिनीसारखी सुंदर मुलगी पाहून ते तिच्याकडे टक लावून पाहायला लागले. नशीब काढलंस लेका, मुंबईची मुलगी पटवलीस, तीही इतकी सुंदर, असं म्हणून त्याची चेष्टा करायला लागले. आता दोघेही बसमध्ये बसले. दामिनी खिडकी शेजारी बसली. रुद्राने दोघांच्या मध्ये बॅग ठेवली. दामिनी उठली आणि तिने चिडून ती बॅग उचलून वर ठेवली आणि त्याला म्हणाली, आताही तुला दोघात कुणीतरी तिसरं हवं आहे का? आणि रुद्र म्हणाला, हो हवं आहे मला दोघात तिसरा. दामिनी म्हणाली, दोघात तिसरा जर कोणी येणार असेल तर ते आपलं बाळ येईल, लक्षात ठेव. आणि आता तर रुद्रनं फार आश्चर्यानं तोंडावरच हात मारून घेतला. काय म्हणायचं या मुलीला, इथे लग्नाचा पत्ता नाही आणि सकाळी हिला I love you म्हणालो आणि ही तर बाळापर्यंत पोहोचली. इतकं फास्ट कशी काय आहे ही? आता एका रात्रीत नातवंडांपर्यंत पोहोचू नये म्हणजे मिळवली. आता दामिनी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. खिडकीतील हवेमुळे तिचे केस तिच्या चेहऱ्यावर येत होते आणि तो त्याच्या हाताने तिचे केस सावरत होता. आणि आता विशालची गाडी फार वेगाने रुद्रच्या गावाच्या दिशेनं पळत होती. तो प्रचंड रागात होता. दामिनी इतकी मशगूल झाली होती रुद्रच्या संगतीनं की तिनं पुन्हा फोनसुद्धा केला नव्हता विशालला. तेव्हा विशाल या दिशेने येत आहे अशी पुसटशी देखील कल्पना नव्हती. आणि जर विशाल रुद्रच्या घरी येऊन पोहोचला तर काय अनर्थ होईल काय माहीत. आणि इतक्यात विशालला गाडीतूनच बसमध्ये खिडकीत बसलेली दामिनी दिसली आणि त्यानं पुन्हा गाडी मागे घ्यायला सांगितली. यू टर्न घेऊन त्यानं बसचा पाठलाग सुरू केला आणि बसला ओव्हरटेक करून गाडी येऊन बस स्टँडवर थांबली. आणि आता विशाल रुद्र आणि दामिनी खाली उतरण्याची वाट बघत होता. रुद्र दामिनी बसमधून उतरले.
आणि समोर बघते तर रागाने लाल झालेला विशाल तिला दिसला आणि दामिनीचे हातपाय थंड पडले आणि ती घाबरायला लागली. आज पहिल्यांदा ती त्याच्याशी असं खोटं बोलली होती आणि पकडली गेली होती. विशाल तिच्यासमोर आला. दामिनी थरथर कापत खाली बघत होती. रुद्र तिच्या शेजारीच उभा होता. विशाल तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, हे तुझ्या मैत्रिणीचं गाव का? मुंबईतून इतक्या बाहेर? ही बस कुठून आली आहे माहीत आहे ना? आता तुझ्याकडे सारवासारव करण्यासाठी काही मुद्दे आहेत का शिल्लक? इतकी उनाड कधीपासून वागायला लागलीस दामिनी? आता मी तुला इथे थांबू देणार नाही, असं म्हणून त्यानं तिच्या हाताला पकडलं. आता रुद्रनं तिच्याकडे पाहिलं. आता ती जाईल की काय अशी त्याला भीती वाटली, पण दामिनी जागची हलली नाही. दादा, मी येणार नाही, असं खाली बघत म्हणाली. तसा विशाल फार चिडला आणि त्यानं खाडकन तिच्या पुन्हा थोबाडीत लावून दिली. गप्प बस आणि गाडीत बस, असं तो तिला पुन्हा निक्षून म्हणाला. दामिनीने डोळे घट्ट मिटून घेतले आणि तशीच खाली मान खाली बघत पुन्हा म्हणाली, दादा, मी येणार नाही. आणि आता विशाल पुन्हा चिडला आणि त्यानं पुन्हा दामिनीच्या कानाखाली मारण्यासाठी हात उचलला आणि इतक्यात रुद्रनं त्याचा हात पकडला आणि त्याच्या डोळ्यात पाहत त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, आता नाही, आता बास. विशाल चिडून म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडायची? तू कोण लागतोस तिचा? आणि रुद्र त्याच्या डोळ्यात डोळे घालून तसा डॅशिंग लुक देऊन म्हणाला, I love her आणि आता ती माझी आहे, त्यामुळे इथून पुढे तिच्याशी वागताना नीट वागायचं. आणि हे ऐकून दामिनीने रुद्रकडे आश्चर्यानं चमकून पाहिलं आणि विशालच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्याच्या डोळ्यात अंगार फुलले आणि त्यानं दुसऱ्या हाताने रुद्रच्या कानाखाली ठेवून दिली आणि रुद्रच्या डोळ्यात रागाने रक्त जमा झालं. आता काय होणार पुढे? रुद्र आणि विशाल यांच्यातली टशन कमी होणार की वाढत जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.